नमस्कार, Bless All Reiki चॅनलमध्ये मी राजश्री आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेऊयात रेकी म्हणजे काय आणि ती का शिकावी. रेकी ही एक वैश्विक प्राणशक्ती आहे आणि ती सर्व चराचरांमध्ये सजीव आणि निर्जीव वस्तूंमध्ये व्यापून उरलेली आहे. डॉक्टर मिकाओ उसुई यांनी विसाव्या शतकामध्ये रेकीला रिडिस्कवर केलं आणि जगाला अर्पण केलं. रेकी म्हणजे मानवजातीला मिळालेली एक देणगी आहे, एक गिफ्ट आहे. रेकीद्वारे आपण आपल्या आयुष्यातील कुठल्याही क्षेत्रातील समस्येचं समाधान मिळवू शकतो आणि अतिशय आनंदी असं आयुष्य जगू शकतो. आता आपण पाहूयात रेकी कशी शिकायची. रेकी शिकण्यासाठी रेकी ग्रँडमास्टरकडून शक्तिपात घेणं आवश्यक असतं. रेकीमध्ये टोटल पाच लेवल्स असतात. रेकी प्रथम डिग्रीमध्ये हाताने म्हणजेच टच हिलिंग केलं जातं. यामध्ये हस्तस्पर्शाने रेकी पास केली जाते. रेकी सेकंड डिग्रीमध्ये डिस्टन्स हिलिंग हा प्रकार वापरला जातो. यामध्ये रेकी ब्रह्मांडात कुठेही पाठवू शकतो. रेकीला टाईम, स्पेस, डायमेन्शन यापैकी कुठल्याही गोष्टीचं लिमिटेशन नाही. त्यामुळे आपण जगाच्या पाठीवर कुठेही असलेला क्लायंट त्याला आपण डिस्टन्स हिलिंगद्वारे अतिशय यशस्वीरित्या रेकी पाठवू शकतो. तसेच रेकी ही कुठल्याही पदार्थातून सहजपणे पास होऊ शकते. अगदी लाकूड, दगड, विटा, सिमेंट, काचा, कपडे, धातू, रबर, प्लास्टिक कुठलंही माध्यम असलं तरी रेकी अतिशय यशस्वीरित्या पास होऊन आपलं हिलिंगचं काम कंप्लीट करते. म्हणूनच सेकंड डिग्रीमध्ये साधक अतिशय यशस्वीरित्या डिस्टन्स हिलिंग करू शकतो आणि यामध्ये साधकाची हिलिंगची कपॅसिटी किंवा पॉवर ही चाळीस टक्क्यापर्यंत वाढली जाते. रेकी थर्ड डिग्रीमध्ये मास्टर सिम्बॉलसहित इतर इतर अनेक पॉवरफुल सिम्बॉल्स देखील मिळतात. तसेच रेकी हिलिंगचे वेगवेगळे पॉवरफुल टेक्निक्स देखील शिकवले जातात आणि काही अतिशय पोटेंट अशी मेडिटेशन्स देखील शिकवली जातात. इथे साधकाची रेकी शंभर टक्के काम करते आणि साधक हा एक परिपूर्ण हिलर बनतो. पण रेकी शिकल्यानंतर रोज नियमितपणे स्वतःचं चार्जिंग करणं आणि मेडिटेशन करणं हे मात्र अतिशय अनिवार्य आहे. त्यामुळे साधक हळूहळू अतिशय सामर्थ्यशाली बनतो आणि रेकीमुळे आपल्या आयुष्यामध्ये हळूहळू ड्रास्टिक ट्रान्सफॉर्मेशन व्हायला सुरुवात होते. धन्यवाद.